नमस्कार. माही सीमाला म्हणत असते, सॉरी पण मावशी, तुमचा तो मुलगा कसा आहे ना, त्याची केवढी ती केस वाढलेली. तेव्हा नैना बोलते, तू त्याच्या केसावर जाऊ नकोस हा, तू त्याच्या केसावर कशाला जातेस, आणि तसंही अक्षय खूपच स्मार्ट दिसायला आहे. तेव्हा सीमा बोलते, का ग माही, तुला आवडला नाही माझा मुलगा? माझा मुलगा खूप छान दिसायला आहे आणि खरं सांगू का, मला त्याचा अभिमान आहे, कारण माझ्या प्रत्येक गोष्टी तो समजून घेतो. तो त्याच्या आईचा शब्द कधीच खाली पडू देत नाही. तेव्हा माही बोलते, खरंच मावशी मला कमाल वाटते, तुम्ही जेव्हा तुमच्या मुलाबद्दल बोलता ना तेव्हा अगदी भरभरून बोलता आणि मला या गोष्टीचं खरंच खूप कौतुक आहे. त्याच वेळेला सीमा बोलते, खरं सांगू का, माझ्या मुलाबद्दल भरभरून बोलावं एवढा माझा मुलगा गुणीच आहे आणि तशीच माझी सून होती. माझी रमा सुद्धा अगदी तशी. तिच्या तिच्यासाठी जर का बोलायचा विचारच केला ना तर मी थांबूच शकत नाही. तिच्यासाठी तर माझ्याकडे शब्दच कमी पडतील अशी माझी रमा होती. तेव्हा मात्र माही बोलते, कमाल आहे तुमची, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला, कारण तुम्ही स्वतःच्या सुनेचा एवढा विचार करता, तिच्यावरती एवढी माया करता, तिच्यावरती एवढं प्रेम करता, खरंच अशी सासू मिळायला सुद्धा भाग्य लागतं. तेव्हा सीमा बोलते, खरं सांगू का, अशी सून मिळायला भाग्य लागतं. अगं रमा माझी सून नव्हती तर माझी मुलगी होती, फक्त एवढंच तिला मी नऊ महिने पोटात वाढवलं नव्हतं, तिला मी जन्म दिला नव्हता, तिला परक्या घरातून माझ्या घरी आणलं होतं, पण ती माझी अगदी मुलगीच झाली होती. खरं सांगायचं तर मला खूपच अभिमान वाटतो तिचा. इकडे सीमा अक्षयला म्हणत असते, अक्षय चल आपण जरा जाऊन बाहेर बसूया, मला तुझ्याशी गप्पा मारायच्या आहेत. तेव्हा अक्षय बोलतो, प्लीज आई आपण इथेच बसूया का? तेव्हा सीमा बोलते, अक्षय प्लीज प्लीज प्लीज. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ठीक आहे चल. आणि लगेच अक्षय आणि सीमा बाहेर गार्डनमध्ये आलेले असतात आणि ते झोपाळ्यावरती बसलेले असतात. ते दोघंही बसलेले असताना ते छान अशा गप्पा मारत असतात. अक्षय म्हणत असतो, आई माझी रमा माझ्या जवळ परत येणार याची मला खात्री आहे आणि खरं सांगू का, माझी रमा कधीच माझ्यापासून लांब जाणार नाही याची दक्षता मात्र मी घेईन. माझ्या रमाला मी माझ्यासोबत कायम ठेवेन, माझ्या रमाला मी माझ्यापासून दूर होऊ देणार नाही. माझी रमा म्हणजे माझ्यासाठी माझा श्वास श्वास आहे. तेव्हा मात्र सीमा बोलते, येईल येईल तुझी रमा नक्कीच येईल. तेवढ्यात मात्र माही पाठीकडून आलेली असते आणि तिने चिंगमचा गोळा केलेला असतो आणि तिने बरोबर चिंगम अक्षयच्या केसामध्ये टाकलेला असतं.
तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय त्याच्या केसामध्ये हात घालतो तेव्हा चिंगम लागलेला असतो. त्यामुळे अक्षय लगेच सीमाला म्हणतो, आई मी आलो केस धुवून. तेव्हा मात्र सीमा बोलते, अक्षय केस धुवून काही फायदा नाही, आता तर तुला केस कापावे लागतील, कारण चिंगम लागल्यानंतर केस धुवून काहीच उपयोग होणार नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, ठीक आहे मग केस कापून येतो. आणि अक्षय तिथून निघालेला असतो. त्याच वेळेला सीमा माहीजवळ जाते आणि माहीला बोलते, काय गरज होती ग माझ्या मुलाच्या केसात चिंगम टाकायची? अगं माझा मुलगा खरंच खूप गुणी आहे, तू त्याच्या नादाला सुद्धा लागू नकोस. तेव्हा मात्र माही बोलते, मला त्याच्या नादाला लागायचंच नाही, पण त्याला अगदी माणसात आणायचं आहे. तेव्हा सीमा बोलते, त्याला माणसात आणायचं काम तू नको करूस, कारण माझा मुलगा माणसात आहे, माझ्या मुलांना माणुसकी समजते, त्यामुळे माझ्या मुलाला शिस्त शिकवायच्या भानगडीत तू पडू नकोस, कारण तुला ते कधीच जमणार नाही. तेव्हा मात्र माही बोलते, सॉरी मावशी, मला खरंच खूप वाईट वाटतंय, मी खूप चुकीचं वागले का? तुम्हाला वाईट वाटलं असेल तर सॉरी, खरंच मला माफ करा. तेव्हा मात्र सीमा बोलते, असं काही नाही, मला वाईट वगैरे वाटलं नाही, पण मला तू जे केलंस ना ते आवडलं नाही. खरंच सांगते, तू जे वागलीस ते मला खरंच पटलेलं नाही, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र लगेच रमा बो-, माही बोलते, सॉरी, यापुढे मी तुमच्या मुलाच्या बाबतीत असा कोणताच निर्णय घेणार नाही. इकडे अक्षय छान अशी केस कापून आलेला असतो आणि तो खूपच स्मार्ट दिसत असतो, अगदी हँडसम दिसत असतो. त्याच वेळेला तिथे सीमा, आनंददादा, अभि, पार्वती आजी सगळेजण असतात. त्यावेळेला सीमा बोलते, अगदी छान दिसतोय माझा मुलगा, खूप मस्त, बघा ना आई किती स्मार्ट दिसतोय. तेव्हा आजी बोलते, हो आमचा अक्षय तर स्मार्ट आहेच. खरं सांगायचं तर सीमा बोलते, आपल्या मुलाला आता सुद्धा एखादी मुलगी शोधली ना तरी सुद्धा लगेच ती त्याच्याशी लग्न करेल. तेव्हा मात्र अक्षय चिडतो आणि बोलतो, एक मिनिट, तुम्ही माझ्यासाठी स्थळ वगैरे बघायचा विचार करू नका, तुमच्या मनात तसा विचार सुद्धा आणायचा नाही, कारण माझी रमा माझ्याजवळ परत येणार याची मला खात्री आहे आणि माझी रमा माझ्याजवळ परत येणार म्हणजे येणार. त्यामुळे तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा माझ्यासाठी स्थळ शोधू नका, ते तुम्हाला कधीच कधीच परवडणार नाही. तेव्हा मात्र अभि बोलतो, आणि समजा रमा परत आलीच नाही तर? तेव्हा अक्षय बोलतो, जिथे माझी रमा असेल ना तिथे मी निघून जाईन, पण मी दुसरं लग्न अजिबात करणार नाही. आणि अक्षय त्याच्या वाटेने निघून गेलेला असतो. त्यावेळेला सीमाला खूपच रडायला येतं. त्याच वेळेला अभि सीमाला बोलतो, मोठी आई प्लीज, यात काय रडायचं, आपल्याला माहिती आहे त्याचं रमावरती किती प्रेम आहे ते, तो रमाशिवाय दुसऱ्या कोणत्याच मुलीचा विचार करू शकत नाही, आणि तसंही रमाला जाऊन किती दिवस आलेत, अगं त्याला अजून खूप वेळ दिला पाहिजे, त्याला त्यातून बाहेर पडू दे, तो त्यातून बाहेर पडला की मग सर्व गो-, सर्व गोष्टी क्लिअर होतील ना, तू असा विचारच करू नकोस प्लीज. तेव्हा मात्र सीमा बोलते, बस झालं, माझ्या मुलाला काही करून या गोष्टीमधून मला बाहेर काढायचं आहे. माझा हसता खेळता घरात सगळ्यांना हसवणारा, प्राऊड फील करणारा मुलगा आज मात्र असा एकटा बसायला लागलाय, ते मला नाही सहन होत आहे. काय करू मी, माझ्या मुलाला कसं बाहेर काढू मलाच कळत नाही, पण माझ्या मुलाला मात्र मला बाहेर काढायचं आहे, त्याशिवाय मी शांत बसू शकत नाही. तेव्हा मात्र अभि बोलतो, तू नको काळजी करूस, आपण सगळे मिळून आपल्या अभ्याला यातून बाहेर काढू. आपण लवकरच या सर्व गोष्टीमधून अक्षय अगदी सुखरूप बाहेर येईल, माझा शब्द आहे तुला. तेव्हा पार्वती आजी बोलते, अभ्या तुला वाटतं तेवढं सोपं नाहीये. अभ्या ही हातातून गेलेली केस आहे. खरं सांगायचं तर त्याला कसं सावरायचं, कसं त्याला या सर्व गोष्टींमधून बाहेर पाडायचं याचा विचार मी सुद्धा करते, पण मला सुद्धा हे जमत नाहीये. पण लवकरात लवकर याला सर्व गोष्टींमधून बाहेर काढलंच पाहिजे, यासाठी मी आता प्रयत्न करणार आहे आणि यासाठी मी आता प्रयत्नशील राहणार आहे. मला खरंच या सर्व गोष्टींचा त्रास होतोय, पण आता मात्र मी सर्व गोष्टी करणार म्हणजे करणार. या सर्व गोष्टींमधून मी याला बाहेर काढणार म्हणजे काढणार, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र अभ्या बोलतो, आजी तू शांत हो, तू काळजी करू नकोस, आपण सगळेजण मिळून अक्षयला यातून बाहेर काढू. तेव्हा मात्र सीमा बोलते, यासाठी माझ्याकडेच एक प्लॅन आहे. तेव्हा पार्वती आजी बोलते, कोणता प्लॅन आम्हाला सुद्धा सांग ना. तेव्हा सीमा बोलते, आई तुम्ही खरं तर मला साथ द्याल. तेव्हा पार्वती आजी बोलते, अगं अक्षय जर का यातून बाहेर पडणार असेल ना तर मी सर्व गोष्टींना साथ देईन, तुला काळजी करायची गरज नाही, तू म्हणशील ते मी करेन. तेव्हा सीमा बोलते, झालं तर मग. इकडे अक्षय बाहेर आलेला असतो आणि रस्त्याने चालत असतो. तेवढ्यात त्याला रमाची म्हणजेच माहीची धडक झालेली असते आणि माहीची नजर त्याच्यावरती पडते, पण माहीने मात्र स्वतःला लपवलेलं असतं. माही जेव्हा त्याला बघते तेव्हा त्याला बघून ती त्याच्यामध्ये हरवूनच गेलेली असते आणि ती स्वतःशीच बोलते, आज मला आतून असं का फील झालं की एका हँडसम मुलाला मी बघितलंय आणि त्याच्यात मी गुंतून गेले, त्याच्या त्याच्यात मी पडले, त्याच्या प्रेमात पडलीये मी, मी त्याच्याशिवाय नाही राहू शकत. आता मी काय करू मलाच कळत नाही. पण खरं सांगू का, मला मला असं वाटतंय की मी याच्या प्रेमात पडले. मी जो आजपर्यंत मुलगा शोधत होते तो दुसरा तिसरा कोणी नसून तो मुलगा हा आहे आणि ह्या या गोष्टीचा खरंच मला अभिमान वाटतोय. मी काय करू आता, याला सांगू का की मावशींशी बोलू? पण याचं तर त्या रमावरती प्रेम आहे. अगं तू असं काय करतेस माई, तुझं नीलवरती प्रेम आहे ना, तू असं नाही वागू शकत. तेव्हा मात्र माई स्वतःला सांभाळते आणि सॉरी बोलते आणि तिथून निघून जाते. तेव्हा मात्र अक्षय तिथून त्याच्या वाटेला जातो.
अक्षय सुद्धा तिला सॉरी बोललेला असतो. अक्षय जात असताना म्हणत असतो, रमा बस झालं, किती त्रास देणार आहेस मला, आता माझ्या ज्यांनी त्रास सहन होत नाही रमा, ये ना बाई माझ्या जवळ, किती दिवस मला अशी छळणार आहेस, मला नाही सहन होत रमा, अगं काय करतेस तू, कुठे आहेस तू, बस कर आता हा लपवा छपवीचा डाव, प्लीज ये, मी कुठे शोधू तुला, अगं शोधण्याचा प्रयत्न सुद्धा करतोय पण तू मात्र मला भेटतच नाहीस रमा, मला खूपच आतुरता झाले तुला भेटायची रमा, मी नाही राहू शकत आता, प्लीज ये, प्लीज रमा ये ये, असा तो म्हणत असतो. इकडे मात्र माहीला सारखा अक्षय अक्षय दिसत असतो. ती अक्षयमध्ये पूर्णपणे अडकलेली असते. अक्षयला बघून ती खूपच खुश झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ही जी माई आहे ती अक्षयच्या एका झटक्यात प्रेमात कशी काय पडू शकते? कारण तिला तिचा भूतकाळ थोडाफार आठवायला लागलाय का, का खरोखर ती रमा आहे? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.